हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
दादा, काय सांगाल, जलमंदिरच्या इथं प्रचाराची शुभारंभ करताय?
हा वॉर्ड क्रमांक दहा पूर्वी या भागाचं नेतृत्व स्वर्गीय नंदकुमार भोईटे करतात. त्याच भागामधून आज या ठिकाणी अमित आणि अमित भोईटे, त्यांचे पुतणे आणि सौ मोमीन यांना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिलेली आहे. भागाच्या जर विचार केला तर निम्मा भाग हा दारिद्र्य रेषेखाल खालच्या रेषेतील लोकांना ज्या ठिकाणी विस्थापित लोकांचा भाग आहे, निम्मा भाग हे उच्चप्रभू असा असणं श्रीमंत लोकांचा भाग आहे. पण विकास कामं बघितली तर दोघांच्याही भागामध्ये विकास कामाच्या नावाने बोंबाबोंब आहे. नेहमी या ठिकाणी असणाऱ्या झोपडपट्टीमध्ये लोकांना दम द्यायचा, इलेक्शनला सांगायचं की तुमची झोपडपट्टी ही आमच्या नावावर आहे, सातबारा आमच्या नावावर आहे, आणि मत दम देऊन मतं घ्यायची, दहशत करून मतं घ्यायची. प्रत्यक्षात त्या सातबाऱ्याचा अवलोकन केलं असता ते सातबारे नगरपालिकेच्या ओपन स्पेसमध्ये आहेत आणि त्या लोकांचं का त्या ठिकाणी कायमस्वरूपी निवाऱ्याची सोय मागच्या तीस वर्षामध्ये करता आली आहे. पण एकदा सोय करून चालणार नाही, इन्स्टॉलमेंट प्रमाणे कायम मतं घ्यावी या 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 कारणामुळं गडसी गल्ली असेल, नंदीवाली वसाहत असेल, इंदिरा वसाहत असेल, राजीव गांधी वसाहत असेल, या अनेक झोपडपट्ट्यांमध्ये कायमस्वरूपी सातबाऱ्याचा दम दाखवायचा, शिवाजीनगरचा परिसर असेल, लोकांना दमबाजी करायची, बंगल्यावर बोलवून घ्यायचं. अनेक ऑडिओ पण या ठिकाणी आपल्याला प्राप्त झालेत की तुम्ही फार प्रचार करताय, तुम्ही आमच्या बंगल्यावर या. आणि दहशत कोण करतंय phaltanला विसरायचं असेल तर तुम्हाला दहा नंबर प्रभागामध्ये येऊन त्याचं परीक्षण केलं पाहिजे. मी आपल्याला या ठिकाणी सांगतो की नंदकुमार भोईटेंना कोणीही विसरू शकत नाही. आज हा या परिसराचा विकास झाला, लोकांच्या अडीअडचणीच्या संदर्भामध्ये कामं झाली. या ठिकाणी माजी नगराध्यक्ष तसेच माजी नगरसेवक असणारे आमचे सहकारी मिलिंद अप्पांनी गेल्या आठवड्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. माझा सहकारी या ठिकाणी बबलू, त्यांच्या आई उभे आहेत, कायम लोकसेवेमध्ये, म्हणजे करोना असो, ब्लड डोनेशन कॅम्प असो किंवा डेंग्यू असो, लोकांच्या अडीअडचणीला कायमस्वरूपी मदत करणारा माझा हा मित्र.
ते त्याचबरोबर विशाल मा-, माझा जुना सहकारी, त्यांनी सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. या भागामध्ये लोकसभा आणि विधानसभेला उच्चांक लीड मिळाले. phaltan शहरामधलं सर्वात जास्त लीड कुठं असेल तर त्याचा आपणही पत्रकारांनी शोध घ्यायचा की एक हजाराच्या आसपास लीड या केवळ या भाग एका विधान एका प्रभागामधनं मिळाले. म्हणजे या विधानसभा मतदारसंघामधलं सर्वात जास्त प्र-, लीड, लीड जर मिळालं असेल नगरपालिकेच्या क्षेत्रातलं तर या प्रभागामधनं मिळाले. शेतावरून भाताची परीक्षा करता येते तसं या भागातल्या लोकांचं मत काय आहे, मन काय आहे, तेव्हा विधानसभा आणि लोकसभेला उच्चांकी मतदान करणारा हा भाग आहे. लोकांनी विश्वास ठेवून अनेक तीस वर्ष रामराजे आणि त्यांच्या कुटुंबियाला सहकार्य केले. पदरी फक्त निराशा आणि अपेक्षाभंग झाला, लोकांना फसवणूक झाली आणि आज तेच लोक लोकांना बंगल्यावर बोलवून घ्या, व्यापाऱ्यांना दम द्या, व्यापाऱ्यांकडे अनेक माणसाने मार्गाने त्यांची पिळवणूक करा, अशा प्रकारचा फसवेगिरीचा या ठिकाणी प्रकार केला जातो. व्यापारी असतील किंवा राजीव गांधी वसाहतीतले सर्व माझे नागरिक असतील, यांना मला या निमित्ताने सांगायचं आहे की झोपडपट्टी तुमची जी आहे त्याला पुनर्वसन करण्याची जबाबदारी आम्ही सर्वांनी घेतलेली आहे. किंबहुना पुढे जाऊन अमित भोईटे असतील, त्यांनी त्यांना चांगल्या प्रकारे राहण्याकरता सुविधा देण्याकरता त्यांनी मदत केली. मिलिंद अप्पांनी या भागामध्ये लोकांच्या सगळ्या सुखदुःखाशी वा-, वाकिफ असणारं असं मिलिंद अप्पाचं व्यापारी आणि समाजामधलं नेतृत्व आहे. आपण या भागामधला कण कण ना कण त्यांना माहिती आहे, लोकांच्या अडीअडचणी माहिती आहे. आणि ज्या पद्धतीने आमच्या निवसेताईंना नगराध्यक्ष असताना कामावर त्यांच्या हा बंधनं टाकली गेली, सही करायला कुठं करायची काय करायची अशा प्रकारचे दबाव आणले गेले आणि मुक्तपणे काम करून न देता दबावाखाली त्यांना कायमस्वरूपी ठेवण्यात आलं. या हा भाग कधीही त्या अशा प्रवृत्तींना बळ देणार नाही. नेवसेताई असतील, भोईटे असतील, माझे मित्र विशाल असतील, या सर्व लोकांचा भारतीय जनता पार्टीत येण्याचा कारण शहराचा विकास आणि ज-, जे शहर आज खड्डे आणि गटारे या, या प्राथमिक सुविधांपासून वंचित आहे, त्या शहराला पुढे घेऊन जाण्याकरता आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहोत. एवढंच या ठिकाणी नमूद करतो. माझे या वॉर्ड क्रमांक अकराचे उमेदवार सुद्धा या ठिकाणी स-, आलेले आहेत, अं, संदीप चोरमले, त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अं, दादा, एक प्रश्न होता. या निवडणुकीच्या अनुषंगाने सांस्कृतिक भवनचा प्रश्न गाजतोय. काल एका ठिकाणी बोलताना अनिकेत राजे असे म्हणाले की सांस्कृतिक भवनचा निधी जो आहे तो विरोधकांनी स- त्याच्यावर स्थगिती आणली, त्यामुळे त्याचं काम होऊ शकलं.
सांस्कृतिक भवनच्या निधीवर स्थगिती कुठं आणली त्यांनी दाखवावं. या उलट जाऊन सांस्कृतिक भवन हे नव्याने नवीन सांस्कृतिक भवन आपण या ठिकाणी phaltan शहराला मंजूर करून आणलेलं आहे आणि त्याचा आदेश सुद्धा आपण आपल्या या ठिकाणी अजेंडामध्ये दिलेला आहे.
तुम्ही तीस वर्षामध्ये कायम सत्तेत आहात. म्हणजे आत्ता सुद्धा तुमचे वडील आमदार आहेत, तेही सत्तेत आहेत, तेही शिंदे साहेबांच्या बरोबर आहेत. याच्या आधी अजितदादांच्या बरोबर, याच्या आधी शरद पवारांच्या बरोबर, म त्याच्या आधी मनोहर जोशींच्या बरोबर अपक्ष म्हणून तीस वर्ष दोन आमदार तुम्हाला असताना तुम्ही विरोधकांच्या नावावर खापर फोडता. हे सांस्कृतिक भवन सुद्धा विरोधकांनीच बांधले. दिलीप सिंह भोसले साहेबांनीच या ठिकाणी सांस्कृतिक भवन बांधले. तुमच्या वडिलांचं आणि तुमचं phaltan शहरामध्ये केलेलं ठोस काम या ठिकाणी दाखवा. खोटे आरोप या ठिकाणी करू नये माझी अशा माझी अपेक्षा आहे.
जसं की तुम्ही आता उल्लेख केला मिलिंद आप्पा नेवसेंचा, की मिलिंद आप्पांसाठी प्रश्न आहे. सध्या फलटणमध्ये चर्चा आहे की मिलिंद आप्पा काही दबावाखाली भाजपमध्ये गेले.
अजिबात असं झालेलं नाही. मुळात मी आधी भा भाजप हा मोठा पक्ष असल्यामुळं व भाजपची सत्ता केंद्र व राज्यामध्ये असल्यामुळं व विकास कामं हे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी प्रचंड व मुबलक प्रमाणात आणल्यामुळं माझं असं मत आहे की मला योग्य त्या ठिकाणी जाणं उचित वाटलं, म्हणून मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश पार्टीमध्ये केलेला आहे. अजून एक आपल्याला प्रश्न असले तर विचारा, कारण का परत तुम्ही माझी मुलाखत घेण्यापेक्षा ह्याच मुलाखतीमध्ये माझी उत्तर आपल्याला मिळून जाते.
ते चर्चा होती तेवढं तुम्हाला विचारलं, शहरात चर्चा होती,
चर्चा काही राहणार, चर्चा अशी आज आहे की मिलिंद नेवसे भारतीय पार्टीत आले तरी मतदान त्या ग्रुपला करणार आहेत. आता त्याला काय सांगायचं?
कोणाला मतदान करणार?
मतदान भारतीय जनता पार्टीत आले, एक मोठी पार्टी आहे, देशातला मोठा पक्ष आहे, त्या पक्षात समवेतच मी राहणार आहे.
आज प्रभाग क्रमांक दहामध्ये आम्ही रॅलीची रॅली काढतोय. अतिशय चांगला प्रतिसाद प्रभाग दहामध्ये आम्हाला मिळतोय. ज्या प्रभाग दहामध्ये कैलासवासी आमचे नंदकुमार भोयटे होते, त्यांनी ते त्यांनीही या प्रभा प्रभागामध्ये बऱ्यापैकी काम केलेलं आहे. म्हणजे आमच्या आप्पांनी चांगलं काम केलेलं आहे, पण त्यांना प्रेशर असताना सुद्धा काम करता जे काम करायला जी मोकळीक हवी होती ती मोकळीक त्यांना कधीच आम्हाला पाहायला मिळाली नाही. आत्ता आप्पांना आमच्या अमित बरोबर आहेत उमेदवार, त्यांना आता चांगली मो मोकळीक मिळेल. त्यांना जसं पाहिजे तसं लक्ष्मण नगर चांगल्या पद्धतीनं डेव्हलप करता येईल. त्याच्यासाठी आम्ही जवळजवळ शहरामध्ये शंभर कोटी रुपये आणण्याचं काम केलेलं आहे. चांगला तारांगण आपण इथं आणतोय. पलीकडंच ते लक्ष्मीनगरच्या अगदी बाजूला निकम हॉस्पिटलच्या अलीकडं तिथं आपण तारांगण चांगल्या पद्धतीचं करतोय. चांगल्या सुविधा जनतेला, आरोग्याच्या सुविधा व्यवस्थित देतोय. जो आमचे जो संजय सं राजीव गांधी नगर ते सुद्धा चांगल्या पद्धतीनं आम्ही इथनं स्व स्वखर्चाने चांगल्या पद्धतीनं डेव्हलप केलं आहे. तिथली ओपन स्पेस आहे, कुणाच्या घरची कुणाचा सातबारा कुठंच नाही. हल्ली सगळं प्रेशर केलं जातं आहे. आम्ही आता सातबारे तुमच्या नावावरती करून देऊ असं बोललं जातं आहे, पण सातबारे नाहीतच आहेत, हे सगळे ओपन स्पेस आहेत. जनतेला फक्त आत्तापर्यंत तीस वर्ष दबावाखाली ठेवायची आणि मतं घ्यायची, विकास काही करायचा नाही, एवढंच काम विरोधकांनी केलेलं आहे. पण ते आता काम त्यांचं थांबणार आहे. जनता, फलटणची सर्व जनता, सर्व मतदार आमच्या बाजूने शंभर टक्के आहेत, असं एक एकंदरीत चित्र आपल्याला पाहायला मिळतं.
साहेब, काल आपण अधिवेशनाला गेलता, तर अधिवेशनामध्ये आपण सी एम साहेबांना आणि डी सी एम साहेबांना भेटला, तर काय नक्की अ, सांगाल त्याबद्दल?
भेटून माझ्या मतदारसंघाबद्दलच काय थोडीफार चर्चा झाली. दादांची सी एम साहेबांची झाली, माझ्या आणि माझे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसाहेब यांचीही मी भेट घेतली. काही अडचणी या मतदारसंघातल्या होत्या, त्याही त्यांच्या कानावर घातल्या. त्यांनी त्याच्यावरती सकारात्मक असं मला उत्तर दिलं आणि इलेक्शननंतर जेवढा निधी आपल्याला लागणार आहे तो निधी देण्याचंही आश्वासन त्यांनी मला दिलं.
जसं आता आपण सांगितलं की इंदिरानगर आणि इतर ज्या काय झोपडपट्टी या प्रभागामध्ये जे ओपन स्पेसवर ते राहत आहेत, तर त्या लोकांसाठी ओपन स्पेसमधून त्यांना काय जागा दिली जाणार, तुमच्या काय त्याच्या संकल्पना आहेत का काय?
नक्कीच आहे, ते ओपन स्पेस हा वापरण्यासाठीच असतो सर, समाजासाठी. त्याच्यातनं काय उपयोग करता येईल, तिथं ज्यांना घरं नाहीत, जी घरं आता मूळ ज्या घरावरतीच ते लोक राहतात, शिवाजीनगरमध्ये असेल, आमच्या राजीव गांधी वसाहतीमध्ये असेल, तर ती कायमस्वरूपी घरं त्यांना देणं आणि त्यांची नावं त्या ज्या जो प्लॉट असेल, ज्यांची जी जागा आरक्षित असेल त्या जागेवरती त्यांचं नाव लागावं आणि ते लागलं पाहिजे, हीच आमची भूमिका असेल.
यासाठी विधानसभेमध्ये आपण काय अ, भूमिका?
निश्चितपणानं जर कुठं अडचण तशी वाटली तर विधानसभेत सुद्धा मी ह्या विषयावरती बोलायला मागं पुढे बघणार नाही. त्यांच्या हक्कासाठी निश्चित त्यांचं घर, हक्काचं घर त्यांना मिळवून देऊ.
निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर एन ए दोन आणि चार गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे नव्याण्णव बावीस चौसष्ट एकतीस शून्य चार. phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंटे रोड, phaltan. संपर्क मोबाईल बहात्तर अठराशे अठराशे अठ्ठ्याण्णव.